सर्वसामान्य जनता, शेतकरी व शेतमजूर यांचा त्यांच्या दैनंदिन कामकाज व विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाच्या अंतर्गत तसेच महसूल विभागाच्या अंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी नियमित संबंध येत असतो. महाराष्ट्रातील तळागाळातील जनतेस पारदर्शक व तंत्रस्नेही सेवा विहित कालमर्यादेत पोहोचविण्याच्या उद्देशाने राज्यात महाराजस्व अभियान राबविले जाते. याकरिता सर्वसामान्य जनता व शेतकरी यांचे विविध विभागाच्या अंतर्गत व महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी संबंधित दैनंदिन प्रश्न सत्वर निकाली काढणे व महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक, कार्यक्षम व गतिमान करण्याच्या दृष्टीने महाराजस्व अभियान हा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शासकीय गोदाम तहसील परिसर मूर्तिजापूर, अकोला जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी निमा अरोरा यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, तहसीलदार प्रदीप पवार, नगरपरिषद मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे, गटविकास अधिकारी अशोक बांगर, भूमी अभिलेख उपअधीक्षक नितीन अटाळे, कृषी अधिकारी अमृता काळे, जिल्हा परिषद बांधकाम अभियंता प्रकाश उमाळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे, नायब तहसीलदार मोहन पांडे, गिरीश राठोड यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक तहसीलदार प्रदीप पवार यांनी केलं तर उपस्थित तालुक्यातील नागरिकांना मार्गदर्शन उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते व जिल्हाधिकारी निमा अरोरा यांनी महाराजस्व अभियानाअंतर्गत विविध शासकीय कार्यालयातील कामकाज वेळेवर झाली पाहिजेत, प्रशासन अधिक गतिमान झाले पाहिजे व प्रशासन लोकाभिमुख करण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत असे सांगितले. यावेळी विविध कार्यालयातील नागरिकांच्या अडीअडचणी संबंधित महत्त्वाचे दाखले, राशन कार्ड, विविध बँकेची कर्ज प्रकरणे वितरित करण्यात आली. तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नायब तहसीलदार उमेश बनसोड यांनी केलं तर आभार पुरवठा निरीक्षक चैताली यादव यांनी मानले. शासकीय गोदामामध्ये यावेळी वेगवेगळ्या शासकीय कामकाजासंबंधी स्टॉल लावून नागरिकांना माहिती देण्यात आली. सुरुवातीला जिल्हाधिकारी निमा अरोरा यांनी तीन शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरच्या चाव्या सुपूर्द केल्या. त्यानंतर स्टॉलची पाहणी केली, सर्व माहिती घेतली. जानेवारी ते तीस एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये महाराजस्व अभियान राबविण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.